नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवी भूगोल यामध्ये आज आपण पाठ क्रमांक आठ ऋतुनिर्मिती भाग दोन या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, अचूक पर्याय निवडून उत्तरे लिहा, विधाने पूर्ण करा. एक, सूर्याचे भासमान भ्रमण होते म्हणजेच टिंबटिंब. पर्याय आहे अ, सूर्य वर्षभरात पृथ्वीभोवती फिरतो. आ, सूर्य वर्षभरात उत्तरेकडे व दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होतो. आणि ई, पृथ्वी सतत जागा बदलते. तर आता आपणाला याचं अचूक उत्तर लिहायचं आहे. या तीन पर्यायापैकी आपणाला योग्य उत्तर निवडून उत्तर पूर्ण करायचं आहे, ते आता आपण करूया. पहा, उत्तर असणार आहे सूर्याचे भासमान भ्रमण होते म्हणजे सूर्य वर्षभरात उत्तरेकडे व दक्षिणेकडे सरकत असल्याचा भास होतो. आपण आ हे उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे दोन, पृथ्वीचा आस कललेला नसता तर. पर्याय पहा, अ, पृथ्वी स्वतःभोवती फिरलीच नसती. आ, पृथ्वी सूर्याभोवती जास्त वेगाने फिरली असती. ई, पृथ्वी वेगवेगळ्या अक्षवृत्ताच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते. तर याचं उत्तर असणार आहे पहा ई, उत्तर पृथ्वीचा आस कललेला नसता तर पृथ्वीवर वेगवेगळ्या अक्षवृत्तांच्या भागात वर्षभर हवामान तेच राहिले असते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे तीन, एकवीस जून व बावीस डिसेंबर हे अयन दिन आहेत कारण अ पहा, एकवीस जून या दिवशी सूर्य कर्कवृत्ताकडून दक्षिणेकडे तर बावीस डिसेंबरला म मकर वृत्ताकडून उत्तरेकडे मार्गस्थ होतो. आ, सूर्याचे दक्षिणायन एकवीस जून ते बावीस डिसेंबर या काळात होते. ई, पृथ्वीचे उत्तरायण एकवीस जून ते बावीस डिसेंबर या काळात होते. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे अ, उत्तर एकवीस जून व बावीस डिसेंबर हे अयन दिन आहेत कारण एकवीस जून या दिवशी सूर्य कर्कवृत्तावरून दक्षिणेकडे तर बावीस डिसेंबरला मकर वृत्तावरून उत्तरेकडे मार्गस्थ होतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे चार, पृथ्वीचे सूर्याभोवती परिभ्रमण व कललेला आस याच्या एकत्रित परिणामामुळे पुढील ऋतूंची निर्मिती होते. अ, उन्हाळा, पावसाळा, परतीचा मान्सून, हिवाळा. आ आहे उन्हाळा, हिवाळा, वसंत ऋतू आणि ई आहे उन्हाळा आणि हिवाळा. तर याचं उत्तर असणार आहे ई, उन्हाळा आणि हिवाळा. तर आपण उत्तर लिहायचं आहे. उत्तर, पृथ्वीची सूर्याभोवती परिभ्रमण व कललेला आस याच्या एकत्रित परिणामामुळे पुढील ऋतूंची निर्मिती होते, उन्हाळा व हिवाळा. अशा प्रकारे आपण या प्रश्नांची उत्तर लिहायची आहेत.
या ठिकाणी आपला प्रश्न पहिला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, उत्तर गोलार्धात ऋतूची निर्मिती कशामुळे होते? उत्तर एक, पृथ्वीच्या लंबवर्तुळाकार परिभ्रमण मार्ग, पृथ्वीचा कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पृथ्वीवर ऋतुनिर्मिती होते. परिभ्रमण कक्षेत वर्षभरातून दोन दिवस विषुववृत्तावर सूर्याची किरणे लंबरूप पडतात. ही स्थिती एकवीस मार्च ते तेवीस सप्टेंबर रोजी असते. अशा वेळी पृथ्वीचे उत्तरे व दक्षिणे हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असतात, म्हणजेच पृथ्वी संपात स्थितीत असते. तीन, या स्थितीत तयार होणारे प्रकाशवृत्त रेखावृत्तावर स्थिरावते. उत्तर गोलार्धात एकवीस मार्च ते एकवीस जून या कालावधीत वसंत ऋतू, तर तेवीस सप्टेंबर ते बावीस डिसेंबर या कालावधीत शरद ऋतू असतो. चार, उत्तर गोलार्धात एकवीस मार्च हा दिवस वसंत संपात असतो व तेवीस सप्टेंबर हा दिवस शरद संपात असतो. या कारणामुळे उत्तर गोलार्धात ऋतूंची निर्मिती होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नांचे उत्तर लिहायचे आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, संपात स्थितीत पृथ्वीवरील दिनमान कसे असते? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. एक, एकवीस मार्च व तेवीस सप्टेंबर रोजी पृथ्वीवरील उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असते. या स्थितीला संपात स्थिती म्हणतात. दोन, त्यामुळे संपात स्थितीत पृथ्वीवरील दिनमान सारखेच असते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, विषुववृत्तीय भागात ऋतूंचा प्रभाव का जाणवत नाही? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर एक, विषुववृत्तीय भागात वर्षातील बहुतांश दिवशी सूर्यकिरणे लंबरूप पडतात. तसेच विषुववृत्तावर प्रकाशित व अप्रकाशित भाग सारखेच असतात, म्हणजेच विषुववृत्तावर दिन व रात वर्षभर सारखेच असतात. दोन, विषुववृत्तीय प्रदेशात ऋतुबदल जाणवत नाही, त्यामुळे तेथे हवामानाच्या स्थितीत वर्षभरात फारसा फरक होत नाही, म्हणून विषुववृत्तीय भागात ऋतूचा प्रभाव जाणवत नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, दक्षिणायनात अंटार्क्टिका वृत्तावर दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य चोवीस तासापेक्षा अधिक काळ का पाहता येतो? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर एक, अंटार्क्टिक वृत्तापासून ते दक्षिण ध्रुव यांच्या दरम्यान सूर्याची किरणे कधीच लंबरूप पडत नाहीत. दोन, तेवीस सप्टेंबर ते एकवीस मार्च या काळात दक्षिण गोलार्धातील अंटार्क्टिक वृत्त हे दक्षिण ध्रुवावर चोवीस तास किंवा त्याहून अधिक काळ सूर्यदर्शन होत राहते. त्यामुळे दक्षिणात अंटार्क्टिका वृत्तापासून दक्षिण ध्रुवाच्या दरम्यान सूर्य चोवीस तासापेक्षा अधिक काळ पाहता येतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर नसल्याचे कारण काय असेल? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर एक, पेंग्विन ही प्रजाती फक्त दक्षिण ध्रुवावरच आढळते. पेंग्विनला जगण्यासाठी पोषक असे वातावरण याच ध्रुवावर उपलब्ध आहे. दक्षिण ध्रुव हा वर्षभर बर्फाच्छादित असतो. हा सर्वात कमी तापमानाचा भाग म्हणून ओळखला जातो. येथे वार्षिक तापमान सुमारे साठ सेल्सिअस असते. किनारी भागात तापमान गोठण बिंदूच्या वर असते. पेंग्विनसाठी हे वातावरण पोषक असते.
तर उत्तर ध्रुवावर थंड वातावरण असूनही त्याला पोषक असे वातावरण तेथे मिळत नाही, म्हणून पेंग्विन ही प्रजाती उत्तर ध्रुवावर आढळत नाही. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक दोन पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, खालील विधानातील चुका दुरुस्त करून विधाने पुन्हा लिहा. एक, पृथ्वीच्या परिभ्रमण कालानुसार गती कमी अधिक होत असते. तर याचं उत्तर आहे हे विधान बरोबर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे दोन, आपण उत्तर गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झालेले दिसते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे हे विधान चुकीचे आहे. तर दुरुस्त विधान आहे पृथ्वीवरील कोणत्याही गोलार्धातून पाहिले असता आपणास सूर्याचे भासमान भ्रमण झाल्याचे दिसते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, विश्वदिनाच्या तारखा प्रत्येक वर्षी बदलत असतात. तर आता या प्रश्नाचं आपण उत्तर लिहायचं आहे. याचं उत्तर असणार आहे हे विधान बरोबर आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विश्वदिनाच्या तारखामध्ये एखाद्या दिवसाचा फरक होऊ शकतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, उत्तर कॅनडामध्ये सप्टेंबर ते मार्च हा उन्हाळ्याचा कालावधी असतो. तर हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान आहे उत्तर कॅनडामध्ये सप्टेंबर ते मार्च या काळात हिवाळा ऋतू असतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियात हिवाळा असतो. तर आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान दक्षिण आफ्रिकेत जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा ऑस्ट्रेलियात उन्हाळा असतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान लहान असते. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान वसंत संपात स्थितीत व शरद संपात या स्थितीत दिनमान व रात्रमान समान असते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, खालील आकृतीतील चुका सांगा. पहा या ठिकाणी आपल्याला एक आकृती दिली आहे, त्यामध्ये कोणकोणत्या चुका आहेत ते आपल्याला निरीक्षण करून सांगायचं आहे. तर आता सर्वप्रथम आपण ही आकृती पाहूया आणि त्यामध्ये कोणत्या चुका आहेत ते आता आपण या ठिकाणी लिहूया. पहा पहा उत्तर, आकृतीत एक बावीस डिसेंबर ही उन्हाळ्यात आयन स्थिती दाखवली आहे, हे चुकीचे आहे आणि एकवीस जून ही उन्हाळ्यातील आयन स्थिती आहे. दोन, एकवीस जून हिवाळ्यात आयन स्थिती दाखवली आहे, हे चुकीचे आहे. बावीस डिसेंबर ही हिवाळ्यातील आयन स्थिती आहे. अशा प्रकारे आपण या आकृतीतील काही चुका या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, दक्षिण गोलार्धातील ऋतुचक्र दर्शवणारी आकृती काढा. तर आता आपण पहा अशा प्रकारे आकृती या ठिकाणी काढायची आहे की ती दक्षिण गोलार्धातील ऋतुचक्र आपल्याला या ठिकाणी दर्शवत आहे. सर्वांनी आकृती छान प्रकारे काढायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पाठ क्रमांक आठ ऋतुनिर्मिती या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन स्वाध्यायासह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.